सहकारनगर पोलिसांनी डॉक्टरला लुटणाऱ्या दोघा आरोपींना अटक करून मोठी कामगिरी केली आहे. फोनवर आजारी आईच्या नावाखाली घर भेटीचं कारण देत डॉक्टरला पुणे सातारा रोडवरील इमारतीत बोलावून अंधाराचा फायदा घेत लूट करण्यात आली होती. या घटनेत आरोपींनी डॉक्टरकडील मोबाईल, मोटारसायकल, रोख रक्कम, सॅग व सॅगमध्ये असलेला चांदीचा जग असा एकूण 4,50,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. घटनेनंतर सहकारनगर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून दोघा आरोपींना अटक केली असून संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींची नावे गौरंग किरण देसाई वयवर्ष 25 तसेच शिवम उमेश शिंदे वयवर्ष 28 या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई Pune police commissioner Amitesh Kumar, DCP Rahul Aware, Sahakarnagar police station वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार व तपासी अधिकारी उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीरा यांच्या टीमकडून करण्यात आली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीरा करत आहेत. आरोपींना अटक केल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.